आजची कथा आहे, का तिचं प्रेम पुरेसं नव्हतं? रात्र शांत होती, आकाशात ढग होते आणि तिच्या मनात एकच प्रश्न, मी एवढं सर्व देत आहे, तरी माझं प्रेम त्याला पुरेसं का वाटत नाही? ती सिया, एक साधी, शांत पण जीवापाड प्रेम करणारी मुलगी. तो आर्यन पहिल्यांदा भेटला तेव्हा किती छान होता. हसतमुख, काळजी करणारा, तिच्या प्रत्येक गोष्टीत रस घेणारा. त्यांचे दिवस खूप सुंदर जात होते. फोनवर तासनतास बोलणं, प्रत्येक छोट्या गोष्टीवर त्याचा हसणं आणि तिचं लाजणं. एके दिवशी आर्यन म्हणाला, तू माझ्या आयुष्यात आलीस म्हणून मी पूर्ण झालोय. ते ऐकून तिचं मन भरून आलं. पण हे सुंदर दिवस अचानक बदलू लागले. हळूहळू बदल झाला बरं का. त्याचे कॉल कमी झाले, मेसेजचे रिप्लाय उशिरा येऊ लागले. कारण मी बिझी आहे. यातलं दुःख ती समजू लागली, पण स्वीकारू शकली नाही. एके दिवशी त्याने एके दिवशी तिने त्याला कॉल केला. आर्यन, बोलशील का? मला तुझ्याशी थोडं. तोच अडकून म्हणा अडवून म्हणाला, सिया, मला आता वेळ नाही, नंतर बोलू. पण नंतर कधीच आला नाही. तिचे प्रयत्न. ती प्रयत्न करत राहिली. त्याला भेटायला जाणं, त्याला आठवण देणं, त्याच्यासाठी प्लॅन करणं, पण त्याला काहीच फरक पडत नव्हता. ती स्वतःला दोष द्यायला लागली. कदाचित माझ्यात काहीतरी कमी आहे. प्रेम करणाऱ्या व्यक्तीला स्वतःवर शंका आणायला लावणं हीच सर्वात मोठी वेदना. सत्याचा क्षण. एका दिवशी तिने धीर धरून त्याला भेटायला बोलवलं. सिया, मी एवढं सर्व करते, एवढं प्रेम देते, तरी तुला ते पुरेसं का वाटत नाही? आर्यन शांतच. काही सेकंदांनी म्हणाला, कारण मला आता तसं वाटत नाही सिया. मला माझं आयुष्य वेगळं हवं आहे, बस. त्या एका वाक्याने तिच्या मनातलं प्रेम एकाच क्षणात तुटून पडलं.
अंतिम चाल. ती काही बोलली नाही. डोळ्यातलं पाणी पुसलं, हसल्यासारखं केलं आणि म्हणाली, ठीक आहे. मग मागे वळून चालायला लागली. पाठीमागून आर्यनने विचारलं, काय झालं? काही बोलणार नाहीस? ती थांबली, पण मागे वळून पाहिलं नाही. फक्त एवढंच म्हणाली, ज्याला प्रेम कमी वाटतं त्याला व्यक्तीच कमी वाटू लागलेली असते. ती घरी आली, फोन बंद केला, सगळ्या आठवणी एका बॉक्समध्ये ठेवल्या आणि बस एकच गोष्ट ती मनात म्हणाली, प्रेम मी कमी दिलं नव्हतं, पण ज्याला दिलं त्याने त्याची किंमत ठेवली नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्की सांगा कमेंटमध्ये आणि अशाच तुमच्याच काही आयडिया असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे हृदय कप्पा. तर चला, आजच्या गोष्टीचा इथंच आपण एंड करणार आहोत. तर उद्या भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत बाय, टेक केअर.